नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जव्हार येथील भारती विद्यापीठात जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा. भारती विद्यापीठ संस्थापक स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम यांच्या ध्येय धोरणानुसार व शाळा समिती अध्यक्षा विजयमाला कदम यांच्या प्रेरणेतून तसेच इंग्रजी शाळा संचालक एम डी कदम आणि संचालिका आदरणीय शीतल टाक यांच्या मार्गदर्शनानुसार आदिवासी संस्कृती, परंपरा आणि जीवन पद्धतीची ओळख करून देण्यासाठी आज जागतिक आदिवासी दिन शाळेत साजरा करण्यात आला. आजच्या युगात वाडी पाड्यावर डोंगराच्या कुशीत राहणाऱ्या आदिवासी समाजाला ज्ञानाच्या दिशेने पावले टाकत यशाच्या शिखरावर पोहोचव पोहोचवण्यासाठी पारंपरिक उत्सवासोबत मार्गदर्शनाचा दृष्टिकोन ठेवत आजचा दिवस साजरा करण्यात आला. आजच्या कार्यक्रमासाठी कवी तथा नवोदित साहित्यिक किशोर सोमा डोके, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद जव्हार यांना आमंत्रित केले होते. प्रमुख अतिथी आणि मुख्याध्यापकांच्या हस्ते आदिवासी जननायक क्रांतिसूर्य बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन तथा दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात करण्यात आली. मुख्य मुख्याध्यापकांच्या हस्ते प्रमुख अतिथी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रस्त प्रस्ताविकानंतर मुख्य कार्यक्रमाची सुरुवात प्री प्रायमरीच्या विद्यार्थ्यांनी आदिवासी जीवनावर आधारित वेशभूषा तसेच परंपरा दर्शन रॅम्प वॉक करत सादर केले. प्रायमरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी वारली समाजाचे आकर्षण असणारे तारपा नृत्य, ठाकर समाजाचे ठाकर नृत्य नृत्य आदिवासी राजांचा गौरव करणारे आदिवासी नृत्य सादर केले. तसेच इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी वीर राघोजी भांगरे यांच्या जीवनावर नाटिका सादर केली. जल जंगल जीवन या संकल्पनेवर आधारित नृत्याच्या माध्यमातून संदेश दिला. तसेच आदिवासी जननायकाची वेशभूषा करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात आदिवासी साहित्य आणि समाज जीवन यावर प्रकाश टाकला. आपल्या कवितेच्या माध्यमातून आदिवासी संघर्ष आणि समाज व्यवस्था समर्पकरित्या मांडली. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक अर्जुन कुमार राठोड यांनी विद्यार्थ्यांना अध्यक्षीय समारोप करताना शुभेच्छा देत आपल्या भाषणातून आदिवासी संस्कृती ही बिगर आदिस आदिवासी संस्कृतीपेक्षा वेगळी आहे हे सर्वांना पटवून दिले. तसेच या कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या उस उत्साही सहभागाबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे कौतुक केले. कार्यक्रमाची सांगता जव्हार शहरातील विजयस्तंभ मोर्चा येथे मिरवणुकीसह विद्यार्थी तारफा तारफा नृत्य सादर करत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेच्या विद्यार्थिनी जान्हवी किरकिरा, सायली हमरे, रिधिमा ग गजभिया आणि गौरी कुरकुटे यांनी केले. त्या कार्यक्रमाचे नियोजन शाळेचे शाळे सांस्कृतिक विभाग तथा सांस्कृतिक प्रमुख विद्यार्थिनी रुमाना शेख हिने केले. कुमारी नगमा शेख या विद्यार्थिनीने आभार प्रदर्शन करत सर्वांच्या आभार व्यक्त केले. सर्व कार्यक्रमाचे लेखन दहावीचे वर्ग शिक्षक योगेश कुलकर्णी यांनी केले व लेखनाद्वारे या दिवसाच्या या दिवसाच्या औचित्य साधून लोकशाही आणि संविधान मूल्य रुजविण्यासाठी क्रांतिकारक आणि जननायक यांचे विचार विद्यार्थी दशेत आत्मसात करून यशस्वी होता येईल असे मत मांडले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तथा बालसभा मंत्री यांचे योगदान लाभले. जागतिक आदिवासी दिन अतिशय आनंदात आणि उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, जव्हार, पालघर. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.